कोषटवार दौलतखान विद्यालय व गोधाजीराव मुखरे कनिष्ठ महाविद्यालय पुसदमध्ये शिक्षण सप्ताह समापन समारोह, पालक शिक्षक संघ कार्यकारिणी गठीत. कोषटवार दौलतखान विद्यालय व गोधाजीराव मुखरे कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण सप्ताह समापन समारोह संपन्न झालाय. या कार्यक्रमाला पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी सुशीला आवटे, केंद्रप्रमुख मोहिते, शाळेचे अध्यक्ष राजूभाऊ कोटलवार, सभापती आनंद मुखरे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापिका सौ रीता बघेल, पर्यवेक्षक मनोज नाईक, अनंत जाधव, बलराम मुराडी यांचे प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शनात शिक्षण सप्ताह समापन समारोह करण्यात आलाय. त्यानंतर पालक शिक्षक संघ कार्यकारिणी निवड सभा शाळेच्या मुख्याध्यापिका सौ बघेल मॅडम यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. पर्यवेक्षक मनोज नाईक यांनी शिक्षण सप्ताहाबद्दल माहिती दिली व शिक्षक पालक संघ स्थापनेचा उद्देश प्रास्ताविकेतून सांगितला. शिक्षक पालक विद्यार्थी पालक संघामध्ये कार्यकारिणी अध्यक्ष सौ रीता बघेल, उपाध्यक्ष विजय निखाते, सह उपाध्यक्ष मुकुंद तगडपल्लेवार, सचिव कल्पना आडे, सहसचिव सुनंदा वडते, सदस्य आनंद इंगोले, सदस्य तृप्ती मदने, विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी जान्हवी कदम व अनुज बरोडकर यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन सुनंदा वडते तर आभार चंद्रकांत ठेंगे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने स्नेहभोजनासह करण्यात आली. या प्रसंगी व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली तथा शिक्षणाधिकारी यवतमाळ यांनी दिलेला शुभेच्छा संदेशांचे वाचन करण्यात आले. या शुभप्रसंगी अनेक सन्माननीय पालक बंधू भगिनी तथा शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.